त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देवा, त्वमेव सर्वं मम देव देवा. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. श्री दत्तात्रय महाराज की जय. श्री चक्रपाणी महाराज की जय. श्री गोविंद प्रभु महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. श्री गोविंद प्रभू सेवा मंडळ रहाटगाव यांच्या वतीने, त्यांच्या प्रयत्नाने होत असलेला हा नवरात्रातील दृष्टांत पाठ प्रवचनाचा सोहळा आणि या सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित असलेले परमपूजनीय परमादरणीय केशवदादाजी आराध्य, त्याचप्रमाणे या मंदिराचे जे व्यवस्थापक आहेत लोणारकर दादाजी, त्याचप्रमाणे गावातील सर्व प्रमुख सेवेकरी यांचं नाव या ठिकाणी आपल्याला घ्यावं वाटतं, परंतु त्यांचंच हे कार्य आहे, त्यांनीच आपल्या शिरावर घेतलेले हे कार्य आहे, त्यांच्या खांद्यावर या सर्व कार्याची जबाबदारी आहे. त्यांचंच नाव घेणं तेव्हा त्यांना असं लाजल्यासारखं वाटेल की आपणच आपलं नाव करून घेतोय. तेव्हा काम झाल्यानंतर शेवटच्या दिवशी आपण त्यांचं नाव घेणारच आहोत, कारण परमेश्वर देखील जीवाचे आभार मानतात. एक कवी म्हणतो, एक गाणं येऊन गेलं फार पूर्वी की तेरे द्वार खडा भगवान भगत भर दे रे झोली. परमेश्वर स्वतः आपल्या दारामध्ये येतात तेव्हा परमेश्वर याचक म्हणून येतात, आपल्याला काहीतरी मागायला येतात. आणि काय मागतात परमेश्वर आपल्याला, तर आपल्याला आपल्या जीवनातली वेळ मागतात. प्रभू श्री चक्रधरांनी आपल्यासाठी, महाराष्ट्रातल्या या जनतेसाठी सुमारे 800 वर्षापूर्वी आपलं राज्य सोडलं, आपलं गाव सोडलं, आपला देश सोडलं आणि आपली कणव बघून, आपले संस्कार बघून या महाराष्ट्रामध्ये स्वामी आले आणि आपले हे अमूल्य तत्वज्ञान जे जीवाचं मुंचन करणार आहे, जीवाला मुक्त करणार आहे, जीवाला मोक्ष देणार आहे, हे तत्वज्ञान स्वामी श्री चक्रधरांनी गुजरातमधल्या माणसांना नाही सांगितलं. स्वामी श्री चक्रधर मुळात हे गुजराती आहेत, भडोचचे आहेत. आपण सोशल मीडियावर इतक्यात कार्यक्रम बघितला असेल की स्वामींचा जो राजवाडा आहे तो अजून उत्तम स्थितीमध्ये आहे. स्वामींचा राजवाडा आपण पाहू शकतो. मागच्या वर्षी बरीचशी मंडळी त्या ठिकाणी गेली होती. भरूचला अतुल काकाजींनी नवरात्रामध्ये कार्यक्रम ठेवला होता. तर ते भडोच स्वामींचं गाव आहे, ज्या ठिकाणी स्वामी चक्रधरांनी अवतार धारण केला. आता परमेश्वराची जी अवतरण्याची पद्धत आहे ती तीन प्रकारे परमेश्वर या भूतलावर अवतार धारण करतात, ते आपल्या तत्वज्ञानाप्रमाणे. गर्भी स्वीकरची का पंथा ते उठती का जीवा ते दर्पण.
स्वामींनी आपल्या सूत्रामध्ये सांगितलेलं आहे की गर्भामध्ये परमेश्वर अवतार धारण करतो, यथा श्रीकृष्ण.